हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप लेट व्हिडिओ चालू केला आहे, कारण की उद्या आहे भात कापणी आपल्याकडे. आपलं जे काही भात लावलेलं आहे ते उद्या कापणार आहोत आपण. आणि सगळीकडे कीड वगैरे रोग पर पडायला सुरुवात झालेला आहे. आणि कीड पडायला लागली की भाताचे ज्या काही लोंबे असतात त्यांच्या म्हणजे तुकडे पडायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे ना उद्यापासून आपण भात कापणीला सुरुवात होणार आहे. पण त्या भात कापणीला लागणारे जे काही साहित्य असतं, ज्या काही वस्तू असतात त्या त्या आपल्याला आदल्या दिवशीच सगळ्या जमवायला जमवायला लागतात. म्हणजे थोडक्यात काय तर तयारी करावी लागते. तर पाठी बघू शकताय तुम्ही, तो सगळं आपण सगळी रेडी करून ठेवलेलं आहे. उद्या आपण सकाळी लवकर जाऊन भात कापणार आहोत सकाळ सकाळ, कारण की उन्हामुळे ऊन एकदा पडलं नाही की तेवढं फास्ट काम होत नाही. त्याच्यामुळे उन्हाच्या आधी आपल्याला सकाळ सकाळ भात कापणार आहोत. तर सगळं मशीनवर आपण करणार आहोत, हाती पण कापू किंवा मग मग झोडायला मशीनच आहे आपल्याकडे. सो उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. सो आजचा व्हिडिओ पण बघा. सो आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर काय काय आपल्याला लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. याच्यापेक्षा पण खूप काही वस्तू आपल्याला आहेत, त्या आपल्या खालच्या खाली आहेत, पण ज्या मेन आहेत, मेन म्हणजे खाली हंतरणं, तर ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सगळं आहे, काय काय वापरलं जातं त्याला वस्तू. तर चला दाखवते तुम्हाला. आणि परत जाता जाता एकच सांगते, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला काय काय साहित्य लागतं ते दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकताय जी काही उद्याची तयारी आहे ती आपण आजच केलेली आहे. म्हणजे उद्या आपल्याला पटकन नेऊन डायरेक्ट भात कापून जोडता येईल यासाठी. तर ही जी तयारी आहे ती आपल्याला आदल्या दिवशीच करावी लागते, कारण की उद्या आपण खूप सकाळी जाणार आहोत भात कापायला. कारण की कसं ऊन उन्हामध्ये जेवढं काम आपलं होत नाही तेवढं आपलं उन्हाच्या आधी होतं. म्हणजे सकाळी कसं वातावरण जरा गार असतं, त्याच्यामुळे भात कापू शकतो आपण, बऱ्यापैकी भात कापून होतं. त्याच्यामुळे आपण ही सगळी तयारी आज केलेली आहे. इथे तुम्हाला बघायला मिळेल ताडपत्री आहे, मोठी ताडपत्री आहे. त्याच्यानंतर हे झारणं आहे. तर हे झारणं कशाला की जेव्हा आपण भात झोडतो त्यानंतर गूत येते, आमच्याकडे त्याला गूत म्हणतात. म्हणजे भातातून पेंडा येतो, त्याच्यामध्ये लोंबी वगैरे असतात, तर ते झारण्यासाठी आपण हे वापरतो. तर ह्याला झारणा बोलतात. आणि खूप जुना आहे, खूप म्हणजे खूप जुना आहे. आणि इकडे आहेत पिशव्या वगैरे, बघा पिशव्या आहेत. ही पण एक ताडपत्री आहे. तर अशा पद्धतीने खाली ताडपत्री अंथरणार, त्याच्यावर आपण मशीन ठेवणार. आणि जी काही मशीन आहे तुम्ही बघितली असाल भात जोडायची मशीन, ती मोटारवरती चालते. त्याच्यामुळे आपलं जे काही भात म्हणजे पहिले लोकं काय करायचे, हे असायचं बाकडा असायचा, बाकड्यावरती दगडी ठेवायची आणि दगडा त्याच्यावरती जोराजोरात मारायची पेंडी. पण आता ते नाही करत. आता म्हणजे काही लोकं करतात, पण आमच्याकडे मशीन वगैरे आहे, त्याच्यामुळे काम पटकन होतं. एका मशीनवर दोघं दोघं तिघे तिघं छोट्या छोट्या भाताच्या कोला करून त्याच्यावरती भात जोडला जातो. आणि कसं होतं, एक मेन म्हणजे वेळ फार कमी लागतो आणि पटकन होतं काम. त्याच्यामुळे मी मशीन आहे सो मशीनचा वापर करतो. म्हणून म्हटलं चला तुम्हाला तयारी दाखवावी. तर ही जी सगळी तयारी आहे ती उद्याची आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्या पिशव्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. आणि आपण डायरेक्ट आता का माहिती आहे का ही सगळी तयारी एवढी केलेली आहे पावसामुळे, कारण की जेव्हा आपण भात जोडू डायरेक्ट जोडल्यानंतर जो काही भात साठेल तो डायरेक्ट पिशव्यांमध्ये टाकून डायरेक्ट आपली चक्की आहे, सो चक्कीवरती डायरेक्ट आपण भरडा भरडायला म्हणण्यापेक्षा ते वारायला टाकणार भात. काही पहिलं लोक सुपाने वगैरे वारवायचे, पण आपण डायरेक्ट चक्की टाकतो. त्याच्यामुळे जी काही आतली घाण वगैरे असते, जे काही पेंड्याचे वगैरे तुकडे वगैरे असतात ते इझिली बाहेर निघून जातात. तर त्याच्यामुळे आपण पोतळ्या वगैरे भरून डायरेक्ट दुकानातच भात आपण भा हे करणं वारवतो आणि नंतर मग डायरेक्ट घरी आणतो. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झालेली आहे. आणि ही ताडपत्री खूप मोठी आहे, खूप म्हणजे खूप मोठी आहे. सो थोडा ना व्हिडिओ करायला उशीरच झाला आहे, संध्याकाळचा व्हिडिओ स्टार्ट केला आहे, त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसते, लाईट लावल्या. सो संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झालेली आहे. उद्या सकाळी जाणार मस्तपैकी भात कापायला. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही लवकर भात कापायला, मी तुम्हाला बोलली होती की गुरुवार शुक्रवारपर्यंत भात कापायला घेऊ, पण आणि बरोबर आज गुरुवारच आहे, उद्या आहे शुक्रवार आणि सगळीकडे कीड पडते, त्याच्यामुळे ऊन पण पडते, त्याच्यामुळे जी कीड पडते ना त्याच्याने भाताचे ज्या काही लोंबी आहेत त्यांचा ना तुकडा पडतो, त्याच्यामुळे आपल्याला भात कापणं गरजेचं आहे. जिथे कुठे ओला दाणा असेल किंवा ओली लोंब लोंब वगैरे असेल भाताची तर आपण ती तशीच ठेवणार आहोत आणि मग डायरेक्ट आपण भात कापून डायरेक्ट झोडणार आहोत तिथल्या तिथे. आणि पेंडा काय आपण डायरेक्ट सुकत टाकू, नाही तर आता पहिलं कसं असायचं, डायरेक्ट भात कापून सुकवायचे, दोन दिवस सुकवण्यात गेले की तिसऱ्या दिवशी पेंड्या बांधून डायरेक्ट भात झोडायचे. पण तेव्हा कसं वेगळं वातावरण होतं, आत्ता तसं राहिलेलं नाही आहे, कारण की पाऊस खूप असल्यामुळे आपण तिथल्या तिथे पटकन झोडतो. सो आज पाऊस नाही आहे, काल खूप पाऊस पडला, तर उद्या आपण डायरेक्ट भात शेतात जाणार, भात कापणार आणि पहिलं भात कापून झाल्यानंतर मग झोडणार तिथल्या तिथे आणि त्याच्यानंतर मग आपण सगळं मग पिशवीमध्ये वगैरे भरणार. तर ही सगळी आजची तयारी आहे, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावी कशी तयारी असते. आदल्या दिवशी आपल्याला ही सगळी कामं करावी लागतात. तर ही सगळी ताडपत्री वगैरे आहे, मशीन वगैरे आपल्याला खाली नेलेली आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही शेतामध्ये. तर उद्या जेवढा भाग पाहिजे तेवढा आपण हे करून घेणार कापून आणि तिथे आपण मशीन ठेवणार आणि भात छानपैकी साचला की त्याच्यानंतर आपण मग झोडायला घेणार. तर अशा पद्धतीने सगळी तयारी आहे. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. ही सगळी तयारी आधी आपल्याला करावीच लागते. त्याच्यामध्ये झाडू वगैरे पण लागणार, कारण की जसं आपण भात झोडतो ना मशीनवरती, त्याच्यामुळे ते सर फिर फिर जी काही मशीन असते ती फिरत जाते, त्याच्यामुळे पेंडा आपला कसं पुढे मागे असतो, त्याच्यामुळे पेंडा पटकन पुढे जातो, त्याच्यामुळे गूत खूप साठते. तर ते साठण्यासाठी भातावरून काढण्यासाठी झाडू पण आपल्याला लागते आणि त्याच्याबरोबरच हे झारणं आहे, तर याचा पण उपयोग फार आहे. आणि आता ही झारणं ना बघायला मिळत नाही, खूप जुनी आहे आणि ह्याच्यापासून बांबूपासून बनवलेली आहे ती झारणे, बघू शकता तुम्ही. आणि शेणाने सारवलेलं आहे आणि खूप जुने आहे, म्हणजे जेव्हापासून आम्ही शेती करतो तेव्हापासून हे आहे. त्याच्यामुळे आता जरी तुम्ही कोणाकडे बघितलं ना तरी तुम्हाला असं बघायला मिळणार नाही. आणि हे खूप जुनं आहे, खूप म्हणजे खूप जुनं आहे. तर अशा पद्धतीने हे झारणं आहे आणि हे जे होल दिसतात ना याच्यातनं भात पडतो आणि जी काही गूत असते ती वरतीच राहते आणि ती जी गूत आहे ती नंतर आहे ना काठीने वगैरे दांडकली जाते आणि त्या त्याच्यात कुठे जी काही लोंब असेल त्याला भात असेल तो भात खाली गळून पडतो. तर अशा पद्धतीने छानपैकी हे जुनं आहे, त्याच्यामुळे आम्ही याला जपून ठेवलेलं आहे. आणि पहिलं लाक जे काही लाकूड असायचं जसं त्याच पद्धतीने बांबू पण खूप चांगले असतात, त्याच्यामुळे हे बांबूचं सगळं विणलेलं हाती, हे बघा.
तर सुपं असतील, झारणे असतील, यांना मस्तपैकी ह्याच्याने सारवून ठेवायचं, जेणेकरून ते खराब होत नाहीत शेणाने. तर हे पण आहे ना पूर्ण शेणाने सार सारवून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झालेली आहे. सो चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्कीच येईल. बघा भात शेती कशी कापली जाते, गायाला कापली जाते. सो चला आता इथे थांबणार असतो, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.